नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुम्हा सर्वांचा लाडका समालोचक PRATHMESH THAKUR कल्याण. काय बॅनरवाला आहे का मंडपवाला आहे?
गोलंदाज ऑन साईडला अप्रतिम फटका. खैरवाडी या संघाकडनं पहिलं मॅन्डेटरी पॉवर षटक हाताळलं.
प्रॅक्टिस चालू आहे आता, कारण आता मॅच आहे. काय सांगशील, शून्यावर आउट झालं त्याच्याबद्दल?
दाखल झालेले आहे. Siddhu More run machine of Dhatav ज्याने नक्कीच या मॅच मध्ये तब्बल 35 धावा कुठल्या.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुम्हा सर्वांचा लाडका समालोचक PRATHMESH THAKUR कल्याण घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग तुमच्या सर्वांसाठी. आणि आज ब्लॉग बनवण्याचं कारण क्रीडा संकुल धाटव आणि शर्मन मला घ्यायला आलेला आज. आणि चिंगी नाकातला शेंबूड काढ पहिले. चिंगी प्लीज, चिंगी लवकर नाकातला शेंबूड काढ पहिले. शेंबडा चिंगी पळाला. सो अजून तयारी चालू आहे, बरंच काय काय बाकी अजून. पण मी ट्रेन थोडी लेट झाली, शर्मन घ्यायला आला होता मला. आणि किशोर कोकरे आज आपल्यासोबत आहेत. आणि बघूया आता काय घडतं आजच्या दिवसात. बघू शकता रोहा स्पोर्ट्स वाहिनी पण सज्ज आहे. आकाश कडव सकाळी सकाळी त्याला बघितलं आणि माझा दिवस कसा जाईल आता काय माहीत नाही. स्टार बॉलर भाई RTPL चाललाय one side. Upcoming young talented speed gun of Dhatav. Sahil, काय सांगशील? RTPLला तुला प्लेअर ऑफ the डेची सायकल वगैरे पण भेटली.
झाला झाला RTPL झाला. आता आपण सोनारसिद्ध करंडक बद्दल बोलू. RTPL झालं.
काय सांगशील आपल्या स्पर्धेबाबत?
स्पर्धा खूप चांगली आहे आणि यावर्षीची पहिली स्पर्धा आहे होम ग्राउंडवर, तर एक्सायटेड आहे खेळण्यासाठी.
एकाच दिवसात धाटवचे तिन्ही संघ खेळणार आहेत, त्याबद्दल काय सांगशील?
नक्कीच बघायला मजा येणार.
अरे तू पहिले शेंबूड पुसून ये जा ना, दाखव दाखव. हा
मग तू नाही बनवत?
शर्मन ब्लॉगर आहे.
हो, 100%.
आई शप्पथ, शर्मन काय बनव ब्लॉग मी.
याच व्हिडिओ घे आता, नको ब्लॉग मला फोन नाही धड हे काय ब्लॉग बनवायचा.
आहेत त्याचे सबस्क्रायबर.
आकाश कडव वन साइड आहे, नाद करू नका
किती आहे?
रॉ स्पोर्ट्स.
आकाश कडवचा.
127 आहे.
रोहा स्पोर्ट्स सबस्क्राईब करा. रोहा स्पोर्ट्स या वाहिनीला 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, पण जराही जनाचे नाही तर मनाचे नाही, त्याने मला काय गिफ्ट दिलं नाही.
20 के आकडा पार करतोय ना.
100K झाल्यावर जाणार.
काय बॅनरवाला आहे का मंडपवाला आहे? बॅनरवाला आहे का मंडपवाला आहे?
हा बॅनरवाला.
आयुष्यपत चिंगी जास्त बोलतोय सर.
बोलू नाही शकत.
कसं वाटतंय स्वतः स्पर्धेत मांडव बिंडव बांधून बॅनर लावून, कसं वाटतंय? बोल ना, बोल बाबा, काहीतरी कंटेंट लागेल मला ब्लॉगसाठी.
बोल, अरे बोल,
सिद्धू मोरे काय सांगशील? हे बघ, थांब ना जरा मित्रा, असं चुकीची कामं नको करू यार.
अरे बोल.
तुला माहिती आहे चिंगी तुझ्या जवळ का आलेला?
वडापाव पाहिजे वाटतं.
ते जाऊ दे, चिंगी का आलेला माहिती आहे का?
वडापाव पाहिजे.
शेंबूड काढला तुझ्या अंगाला लावला त्यांनी.
शेमूड असू दे भावा, आज चांगली बॅटिंग लागेल मग.
बोल ना काहीतरी यार, प्लीज कंटेंट पाहिजे यार, काहीतरी बोल पहिले, बोल काहीतरी, बोलून जा मग काहीतरी बोल, कंटेंट दे मला.
कंटेंट देतो तुला.
चिंगी होईना रडतं, सुमीने मार लागला लगेच. शिव्या दिला का रडतं?
आयुष्यभर तुला मारून बोलतो.
सांगतो सुमित होते मग रडला, अबक 100% रडणार.
अरे व्हिडिओ दाखवतो त्याला, तो सुमितला मारीन बोललाय.
हा.
चिंकी बद्दल काय सांगशील?
चिंगी पक्का काय काय बोललो असतो तुम्ही आता? चिंगी रडतो जाम ला आपला.
आमच्या इथं ब्लॉगर पण आहेत शर्मा राठोड, त्यांना पण सबस्क्राईब करा त्यांच्या आयडी.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
काय?
सबस्क्राईब.
मोठं फटका येणं गरजेचं आहे टीम श्री गणेश खैरवाडी या संघासाठी.
पंच dancing umpire Siddhu More, dancing umpire Siddhu More बोलले.
त्याचबरोबर ऑफिशियल अंपायरांच्या भूमिकेमध्ये आता तर डान्सिंग अंपायर सिद्धू मोरे आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर निलेश मस्कर स्क्वेअर लेग अंपायरांच्या भूमिकेमध्ये यावेळेस
गोलंदाज ऑन साईडला अप्रतिम फटका, क्षेत्ररक्षक आहेत. फटका चांगला होता पण क्षेत्ररक्षक तिथे वेगानं पोहोचले. तितका चांगला झेल देखील संपादित केला. विकेटचं पतन, सोडावं लागतंय मैदान ते बॅटर साहिल जाधवला.
10 बॉल 11 आवश्यकता. पहिल्या बॉलवरती मैदानाच्या आतमध्ये मोठा फटका खेळला गेला. दुसऱ्या बॉलवरती
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे मारो.
आणि क्षेत्ररक्षकाचा वेध घेत असताना आपण पाहिला विकेटचं पतन झालं. त्यानंतर 10 बॉल 10 बॉल मध्ये 11 धावांची आवश्यकता आहे टीम श्रीदत्त खैरवाडी या संघाला.
नक्कीच मी खरंच thank you म्हणेन प्रथमेश ठाकूरला, कारण आमच्या टुर्नामेंटपासून सोनारसिद्ध करंडकच्या पहिल्या पर्वापासून त्यांनी सुरुवात केली होती आणि भरपूर चांगलं आपल्याला समालोचन पाहायला मिळतं, ऐकायला मिळतं आणि अशीच प्रथमेश ठाकूर यांची उत्तरोत्तर प्रगती हो हीच आम्ही सोनारसिद्ध महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. काहीतरी वेगळं वेगळं नवीन घेऊन येतो, नवीन नवीन संकल्पना आमच्या मुलांच्या माध्यमातून पाहायला मिळते.
आणि चिंगीबद्दल काय सांगशील?
नाही, खरंच खूप छान आणि मेहनती मुलगा आहे आणि मेकूट जास्त काढतो तो, नाकातून त्याच्या मेकूट जास्त
गजब बेइज्जती है.
टीम श्रीदत्त खैरवाडी या संघाकडनं पहिलं मॅन्डेटरी पॉवर
प्रॅक्टिस चालू आहे आता. कारण आता मॅच आहे.
अवघा 4 धावा जाणं खर्च केला, दोन महत्वाचे विकेट प्राप्त केला.
मिया, मिया, एकदा परत, मिया, परत.
बॅटिंगसाठी आले. बॅटिंग आल्यानंतर तब्बल 8 बॉल फेस करत असताना तब्बल 11 धावा जशा बॅटमधून पाहायला मिळाल्या तो टीम श्रीदत्त खैरवाडी संघाचा.
आता मंदच आहे.
प्रेम इथे मात्र प्लेअर ऑफ the मॅचचा हकदार ठरत.
<laughs> पडला. काय सांगशील मॅच बद्दल?
पहिल्या बॉलात, पहिल्या बॉलात पहिला विकेट स्टार.
काय सांगशील शून्यावर आउट झालं त्याच्याबद्दल?
काय नाही रे, बॉल जाम फास्ट आला रे.
आणि
आता कारण देतोय, बॉल पास आला, बॅट फिरली, विकेट छोटी आहे. अजून या वर्षासाठी काय काय कारण ठरवले तुम्ही?
नाही, कारण नाही बाबा.
मग काय सिंगल डबल नाही खेळतायत? सिंगल डबल नाही खेळतायत? पप्पाला येते, पप्पाला नाही, नाही, पहिले पप्पाला घे ना, नाही घे ना, घे ना एकदा. काय काका, काय सांगा, शून्यावर आउट झाला.
पहिल्यापासून तिच्या पहिले त्याला म्हणजे षटकार पोरचीच फक्त हे पाहिजे.
त्याला महाराष्ट्रात स्थान नाही. ते दोघं व्हिडिओ बनवतात नाही का, पप्पा आणि पोरगे व्हिडिओ बनवतात. बघा, एक मॅच जिंकल्यानंतर आमची पोरं One side.
मित्रा, कारण मॅच आपण 4 वर आलेलो आहोत. 4च्या 3 वर यायचं नाही आपल्याला.
एक मॅच जिंकल्यानंतर बघा कसे वन साइड आहे.
तर विनंती असेल, एक मोठी स्पर्धा ज्याची आपण सातत्याने वाट पाहत असतो की सोनार सिद्ध करंडक.
दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वतःच्या वडिलांच्याच शुभ हातातून मॅन ऑफ the मॅचचं पारितोषिक स्वीकारतोय सिद्धू. विनंती आहे. तर प्रथमतः सिद्धू, काय सांगशील? मॅच सुरू होण्यासाठी आपण थोडा 5 मिनिटांचा रेस्ट घेतोय, पण काय सांगशील, पहिल्या मॅच मध्ये शून्यावर बाद झाला, पण या मॅच मध्ये 11 चेंडूमध्ये तब्बल 35 धावा बनवल्यास.
नाही, पहिल्या मॅचमध्ये जरा काही केली मी, म्हणजे नवीनच बॉलर होता, त्यामुळे मला समजलं नाही त्या बॉलचं स्पीड म्हणजे किती आहे. तो पटकन बॉल आला, त्यामुळं विकेट गेली. पण जुन्या बॉलवर कॉन्फिडन्स होता, ते रन करेन म्हणून.
काय सांगशील, पहिल्या मॅच मध्ये जेव्हा मॅच कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण बाहेर भेटलो होतो, तेव्हा वडिलांनी सांगितलं की नाही, नेहमी असंच असतं, पहिल्या बॉलपासून आक्रमण तो करतो, पण या मॅच मध्ये देखील आक्रमण केलंस पहिल्या बॉलपासून, पण सफल राहिलास.
नाही, नक्कीच जुन्या बॉलवर रन हवे असतात, कारण की समोरचा संघ देखील चांगलाच आहे ना, त्यामुळं रन जर बोर्डवर लागले त्या हेतून मी चौकार षटकार मारायला जास्त प्रेफरन्स केला.
घरून नेहमीच तुला सपोर्ट असतो, त्या घरच्यांच्या सपोर्ट बाबत काय सांगशील? कारण जेव्हा जेव्हा मी पाहतो पर्सनली तुझी मॅच जिथे असते तुझे वडील तिथे पोहोचतात.
नाही, घरून खूप सपोर्टच असतो, नेहमीच सपोर्ट असतो. क्रिकेटसाठी तर कधी नाही नसतो. आता दुकान खोललं मी, पण तिथं मी कमी, पप्पा जास्त असतात, कारण की मला खेळायला जायला लागतं, पण पप्पा आवर्जून तिथं दुकानात असतात.
खूप साऱ्या शुभेच्छा तुला मॅचसाठी असतील. हा होता आपल्यासोबत Siddhu More, run machine of Dhatav, ज्यानं नक्कीच या मॅच मध्ये तब्बल 35 धावा कुठल्या. मॅचला होते सुरुवात एका बाजूला धाटव संघ तुम्हाला पाहायला मिळेल आणि दुसऱ्या बाजूला सोनार सिद्ध धाटव अ, सोनार सिद्ध धाटव विपक्ष सोनार सिद्ध धाटव अ. जणू काही डीपीएल रंगते की काय, पाहूया कोणता संघ या स्पर्धेचा टॉप 5 मध्ये पोहोचेल. पण एक आवर्जून सूचना असेल, लक्ष द्यायचं आहे, 5 चिठ्ठ्या आम्ही उडवणार आहोत. 5 मधून ज्या 4 चिठ्ठ्या उचलल्या जातील त्या चौघांमध्ये मॅच होईल आणि जी चिठ्ठी खाली राहील तिला बाय देण्यात येईल. पहिलाच दिवस आणि पहिल्याच दिवसामध्ये आपण पाहतोय टॉप 5 मध्ये बाजी मारली ती सोनार सिद्ध धाटव अ संघानं आणि सांगितलंय इलाका भी हमारा और धमाका भी हमारा. अप्रतिम खेळ राहिला आणि आजच्या अंतिम सामन्याचा सामनावीर आपण देतोय सिद्धू मोरेला. सिद्धू, आपण यायचंय. Man of the match Siddhu More, आपण या.
बघू शकता जवळपास सगळेच खेळाडू तिन्ही संघांमध्ये आपण पाहतो एकत्रित आपल्या खेळपट्टीवरती आणि ही धाटवकरांची एकी आहे, हे धाटवकरांच्या एकीचं बळ आहे आणि नक्कीच किती काही झालं तरी ही एकता कमी होणार नाही, एकजूट कमी होणार नाही आणि या एकीचं बळ दाखवत असताना हे सर्व धाटवकर आपण पाहतोय. सोना सिद्ध महाराज की.
चरणावरती जेव्हा सगळे गावकरी एकत्रित आले आणि त्या खेळपट्टीला नतमस्तक झाले, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, नक्कीच जरी टीम असलो तरी आम्ही प्रत्येक गोष्टीत एकत्र असतो. आजपर्यंत आता DPL सारखाच माहोल होता, बाकी काय वेगळा नव्हता खेळतो.
त्या गावामध्ये
लेकिन एक सेकंड.
भूषण राठोड अध्यक्ष असतील त्यावेळेस कबड्डीचा माहोल होता आणि आज जर बघितला तर पूर्ण तीन टीम एवढा प्रोग्रेस केला आणि तिन्ही टीम पुढे आल्यात, त्याचा मला अभिमान आहे. संतोष मोरे असतील, सचिन जाधव असतील, संजयभाई आहे, 11 प्लेयर पण होता. संजयभाई आपल्याला आठवत आहे की
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
कृपया प्रेक्षकांनी लक्ष द्यायचंय. आजच्या झाल्या बिनजोडच्या शर्तीमध्ये श्री सोना सिद्ध महाराज प्रसन्न फक्त बैलजोडीसाठी धाटवकरांचा घरचा साज सिद्धू राजेंद्र मोरे विजय झाला. धन्यवाद. पहिल्याच दिवशी 2 मॅन ऑफ the match आणि क्वालिफाय झाला संघ, काय सांगशील त्याबद्दल?
नक्कीच खूप आनंद आहे, कारण की गेले 5 वर्ष आम्ही क्वालिफायला हरतोय 50,000च्या टुर्नामेंटला. लगातार 5वं वर्ष असेल की क्वालिफायला हरतोय, पण आज 5व्या वर्षात ते आमची इडेपिडा टळली आणि आमच्या ग्राउंडवर आम्हाला नंबर
सकाळी तू नारळ फोडून आला, मंदिरात गेला, त्याचा परिणाम आहे का हा?
नाही, नारळ तर मी फोडला नाही, पण नक्कीच देवाला साकडा घातलेला की देवा आज तरी बक्षीस लागू दे आणि नक्कीच देवाने मला साकडा ऐकला, त्यामुळे देवा
निलेश मस्कर बाबत काय सांगशील? आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा इन ॲक्शनमध्ये आला.
नाही, निल्या आता सध्या टचला आहे, तरी मी नसलो तरी तो खेळतोय, त्यामुळे टीम बॅलन्स पण चांगला आहे आणि प्लेअर सगळे चांगले खेळत आहेत.
शेवटच्या ओव्हरमध्ये शर्मनने खूप इम्प्रेस केलं प्रत्येक मॅचमध्ये, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, तू सध्याच्या कंडिशनला बोलायला गेलास ना तर धाटामध्ये सगळ्यात वेगवान गोलंदाज बोललास तर शर्मनच आहे. थोडा अजून एकाच वर्षाने तो म्हणजे मोठ्या ओपनच्या टुर्नामेंट पण खेळू शकतो, एवढा त्याकडे पेस आहे, फक्त त्यांनी मेहनत घेत राहिलं पाहिजे.
आणि ज्या लास्टला तिन्ही धाटवचे संघ एकत्र आले आणि तुम्ही पाया वगैरे पडले विकेटला, त्याच्याबद्दल काय सांगशील? पण तीन टीम बघितल्या म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की या गावात तीन संघ आहेत, म्हणजे या गावामध्ये एकत्र नसतील कोणी का असतील, पण जेव्हा सगळे एकत्र आले तो माहोल बनला, त्याबद्दल काय सांगशील?
नाही, नक्कीच आता टीम आमच्या गावात जास्त आहेत, कारण की आमच्या गाव इतकं मोठं आहे, प्रत्येकाला चान्स भेटला पाहिजे. जर एकाच टीममध्ये खेळला तर त्याचा गेम दिसण्यात येत नाही. तू बघ, तिन्ही टीममधले प्लेअर 4 प्रॉपर बॉलर आहेत, प्रॉपर 4 बॅट्समन आहेत, जर ते एकत्र खेळले तर काय होईल.
बरोबर.
पण शेवटी आता प्रत्येकाला चान्स भेटल्याशिवाय तो वरती येऊ शकत नाही, त्यामुळे आमच्या गावात 3-4 टीम आहेत.
Definitely well played bro and big congratulation to Siddhu More and company.
आणि हा तुमचा बिगेस्ट सपोर्टर आहे.
बिगेस्ट सपोर्टर भावा.
मला एवढा मन होता ना, म्हणून लगेच गेले गेले पाय पडलो का देवाला साकडं मी पण घातलेला.
काय?
उद्या रविवार शनिवार जा फायनल मारून तो नाराज जाईल डायरेक्ट सोन्याचं मंदिर.
तुझ्या खिशातले देव पैसे भावा आपण.
माझ्याच खिशातले ते पण नाराज जाईल
मग पप्पाकडनं घेईल 50 रुपये दे पप्पा.
खिशात आहेत काय?
नाही, ह्याला आता इथे काय कर माहिती आहे, 4 दिवस काम करायला सांग, म्हणजे याला पगार दे मग त्या 4 दिवसाचा, म्हणजे मेहनतीच्या पैशांनी फोडेल नारळ.
आणि जरा मला संध्याकाळी आता चायनीज जरा विषय झालेला सकाळी.
असं गोल बिल डायरेक्ट खाली सोडलेलं आहे.
काय हॅरीबद्दल काय सांगशील?
अरे नाही, आम्ही असता पहिल्याच बॉलास मग कॅच सोडस ना तर जरा जास्ती कॉन्फिडन्स मग आम्ही केलं असतं तिथं. पहिले बॉलान कॅच सोडली ना तर वाटला म्हणा वाईस मी पारा खेळतोय. मस्त मॅच झाली पण.
हॅरीचा उपटी पडणार.
झाली रे. मी माझ्या डोक्यात तो बोला हा आहे ना, हा अर्धड माणूस आहे, हा बोलो जोडी वड. कुठला कसा साहिलचा गेम काय आहे, एक रिवर्स नाही तर एक तिकडे, दुसरा काय आहे? तो अभ्यासच करायचा.
त्याने रिव्हर्सला मग कोणी लावलेला? रिव्हर्स कोणी लावलेला त्याला? रिव्हर्स कोणी लावलेला? भारी दिमाग लावला तो रिव्हर्स तो.
तेव्हा आमच्या PRATHMESH THAKUR असतो तेव्हा फायनल होतो, नाचस्कला फायनल मारलेली, पण आमच्या तेव्हा हा नवीन प्लेअर नव्हता, यावर्षी आलेला आणि त्याच्यामुळे एवढा आम्ही ह्या वर्षी पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे 2025ला पहिल्यांदा इथं क्वालिफायनल झालेला आहे आणि ते
क्वालिफायनल सकाळी काय सरप्राईज करा.
त्याच्यामुळे सगळे subscribe करा.
चालव ना, चालव.
चकडा, हुर्रा, चकडा, चकडा.
सर्जाला या अड्ड्यात अंतर देऊन बाजूला सरका.
पप्पाने माझ्या पाटणीत बुक्का मारला.